राज्यामध्ये वर्धा, सांगली, नाशिकसह धाराशिव, लातूर, नांदेड या अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालेला आहे. धाराशिवच्या कळंब तालुक्यामध्ये चोराखळी परिसरामध्ये सुद्धा अवकाळी पाऊस झालाय आणि फळबागांचं मोठं नुकसान झालंय. यासोबतच नाशिकच्या नांदगावमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीमुळे शंभर पेक्षा अधिक पोपट आता मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यासोबतच लातूर आणि नांदेडच्या हदगाव, हिमायतनगर आणि भोकर तालुक्याला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. या अवकाळी पावसामुळे अमरावती आणि जालना भागामधल्या शेतीच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. इथला शेतकरी सुद्धा चिंतेत सापडलाय. नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करून लवकरात लवकर मदत जाहीर करण्याची मागणी सुद्धा केली जाते आहे. तर धाराशिवमधलं चित्र नेमकं काय आहे आपण जाणून घेऊया. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा दुपारच्या वेळेला अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसाच्या सरी कोसळल्या. कळंब तालुक्यामधल्या चोराखळी परिसरामध्ये हा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस आलेला होता आणि या पावसामुळे फळबागांचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. आंब्याला सुद्धा या अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. मागच्या काही दिवसांपासून या संपूर्ण परिसरामध्ये प्रचंड उकाडा वाढलेला होता. तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या पार गेलेलं होतं. या पावसाने काही नागरिकांना मात्र दिलासा मिळालाय, तर दुसरीकडे शेतकऱ्यांची चिंता चांगलीच वाढतीये. तिकडे लातूरच्या औसा तालुक्यामधल्या किल्लारी परिसरामध्ये सुद्धा आज दुपारच्या वेळेला वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसाच्या सरींनी हजेरी लावली. जोरदार या वादळी पावसामुळे विजेच्या तारा सुद्धा तुटल्या आणि काही भागामधला विजेचा पुरवठा खंडित झाला. तर या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांनी शेतामध्ये रचून ठेवलेल्या कडब्याच्या पेंढ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. किल्लारी परिसरामध्ये आज अगदी सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं आणि त्यामुळे सकाळपासूनच वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणावरती उकाडा सुद्धा जाणवत होता. या अवकाळी पावसामुळे नागरिकांना काहीसा या उकाड्यापासून दिलासा मिळतोय. तिकडे नांदेडच्या हदगाव, हिमायतनगर आणि भोकर तालुक्यासह शहरामध्ये सुद्धा उत्तर आणि दक्षिण भागामध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे भोकर शहरासह अनेक ठिकाणी व्यापाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडालेली बघायला मिळाली. रस्त्यावरती सुद्धा अनेक ठिकाणी पाणीच पाणी तुंबल्याचं दिसून आलं आणि या पा-, पावसामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावला जाईल की काय अशी चिंता इथल्या शेतकऱ्यांना सतावू लागली आहे. आणि या सगळ्या विषयीचे अपडेट घेऊयात. आमचे प्रतिनिधी गौरव साळी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. गौरव, साधारणतः मराठवाड्याचा परिसर आपण बघतोय अवकाळी पावसानं झोडपून काढलेला आहे. काय नेमकी आताची परिस्थिती आहे, तिथलं पाऊसमान काय आहे?
खरं यामिनी, मराठवाड्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला होता, पावसाचा इशारा देण्यात आला होता. आता सुद्धा आपण पाहिलं तर मे महिना सुरू आहे.
हम्म.
मे महिन्याची आजची बारा तारीख आहे आणि असं असताना मे महिन्यामध्ये पाऊस पडतोय, त्यामुळे शेतकरी राजा जो आहे तो संकटात सापडलेला आहे.
हम्म.
जालना जिल्ह्यातल्या परतूर तालुक्यातील शिरसगाव असेल किंवा मग वरफळ असेल, या गावांमध्ये अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे.
हम्म.
त्यामुळे शेतीबागांसह फळबागांचे आणि घरांचे देखील मोठे नुकसान झालेले आहे.
हम्म.
शिवाय विद्युत तारा जे आहेत ते देखील तुटलेले आहेत, त्यामुळे विद्युत पुरवठा देखील खंडित झालेला आहे.
हम्म.
आपण जर पाहिलं तर मे महिना आहे, त्यामुळे उकाडा चांगला जाणवत आहे आणि असं असताना नागरिकांची उकाड्यापासून सुटका झालेली आहे.
हो. हम्म.
मात्र मे महिन्यामध्ये पाऊस झाल्यामुळे शेतकरी राजासमोर पुन्हा एकदा नवीन संकट ओढवलेले आहे.
हम्म.
आपण जर पाहिलं तर जालना जिल्ह्यामध्ये बारा मे रोजी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे आणि असं असताना परतूर तालुक्यातील परफळ असेल किंवा मग शिरसगाव असेल या ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे आणि या पावसामुळे शेती बागांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर शेडनेट जे आहे शेडनेट देखील उन्मळून पडलेली आहेत, घरांची देखील पडझड झालेली आहे, विद्युत तारा तुटलेल्या आहेत, त्यामुळे विद्युत पुरवठा देखील खंडित झालेला आहे. एकूणच आपण जर पाहिलं तर या अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. यामिनी,
अगदी गौरव, खरं तर केवळ मराठवाडा नाही तर वर्ध्यासारखा जो विदर्भामधला काहीसा पट्टा आहे या ठिकाणी सुद्धा पावसाच्या सरी बरसतील अशी असा अंदाज खरं तर हवामान विभागानं व्यक्त केलाय. साधारणतः कोणकोणत्या पिकांचं मोठं नुकसान होऊ शकतं या संपूर्ण पट्ट्यामध्ये?
खरं यामिनी, वर्ध्यामध्ये देखील आपण जर पाहायला गेलं तर जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे. हा जर आपण पट्टा बघितला तर हा उकाड्याचा गरमीचा पट्टा आहे.
हम्म.
या ठिकाणी उष्णता जी आहे ती मोठ्या प्रमाणात पडत असते.
हम्म.
मात्र या ठिकाणी देखील पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. पावसाने प्रचंड असे नुकसान केलेले आहे.
हम्म.
आपण जर पाहायला गेलं तर मुख्यत्वे कांदे कांदा पीक असेल किंवा मग उन्हाळी बाजरी असेल, त्याचबरोबर उन्हाळ्यातली जे काही पिकं असतील याचे प्रचंड नुकसान झालेले आहे.
हो.
शिवाय मग आंब्याची पिकं असतील किंवा मग संत्री असेल यांचे देखील मोठे नुकसान झाल्याचं कळत आहे.
हम्म.
यामिनी.
अगदी धन्यवाद गौरव या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सांगलीला वळवाच्या पावसानं झोडपून काढलंय. जिल्ह्यामधल्या शिराळा आणि मिरज तालुक्यामध्ये गारपीट झाली आहे आणि अक्षरशः शेतकऱ्यांचं अत्यंत मोठं नुकसान झालंय. दुसरीकडे वाळवा तालुक्यामधल्या कुरळप परिसरामध्ये गारपिटीनं डांगर, भोपळा, दोडका आणि ऊसाच्या शेतीचं सुद्धा मोठं नुकसान केलंय. अनेक ठिकाणी घरांचे पत्रे सुद्धा उडून गेलेले आहेत. सांगलीमधले शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेमध्ये होते, मात्र या पावसामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये काहीशी भर पडली आहे. हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांकडून आता नुकसान भरपाईची मागणी केली जाते आहे.
एक महिना झालं उन्हाचा फार तडाखा आहे. शेतीतील फळबागा व म्हणजे भाजीपाला वगैरे या पिकाची फुलगळ वगैरे गळण होते आणि त्या उन्हाच्या टेम्परेचरमुळे भाजीपाला हा कमी प्रमाणात उत्पन्न व्हायला लागला आहे. आणि काल अचानक एकदम दुपारी व ऊस पाऊस म्हणजे उन्हाचा तडाखा जास्त होता आणि अचानक गारांचा पाऊस आणि वादळी वाऱ्यासकट आला. पाऊस कमी पण वा गारा जास्त, त्यामुळे माझं एक दोन एकर भोपळा होता, त्या भोपळ्याचं फार नुकसान झालेलं आहे.
बारामतीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे चित्र काहीसं बघायला मिळतंय. बारामतीला सुद्धा अवकाळी पावसानं झोडपून काढलेलं आहे. वादळी वाऱ्यामुळे बाबुर्डी गावामध्ये घराचे पत्रे उडून गेले आहेत. त्यामुळे गृहोपयोगी वस्तूंसह अन्नधान्याचं मोठं नुकसान झालंय. विजेचे खांब इथे कोसळून पडलेले आहेत. वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी हे खांब वाकले सुद्धा आहेत आणि त्यामुळे अनेक ठिकाणचा वीज पुरवठा खंडित झालाय. ही बारामतीमधली दृश्य आपण बघतोय. आणि याविषयीचे अपडेट्स घेऊयात अधिकचे. जयकुमार जाधव आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. जयकुमार, काय आताचं चित्र आहे बारामतीमधलं?
या सायंकाळी पाचच्या सुमारास बारामती तालुक्यातील जे जे पश्चिम भागातील जिरायती पट्टा.
तर काही तांत्रिक कारणामुळे जयकुमारचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, मात्र ही दृश्य अत्यंत विदारक अशी आहेत, कारण संपूर्ण घराचं छतच कोसळून पडलेलं आहे, पत्रे उडून गेलेले आहेत, त्यामुळे संपूर्ण घर आता उघड्यावरती आलंय अशी परिस्थिती आहे. घरामधल्या सगळ्या वस्तू, अन्नधान्य या सगळ्याचं मोठं नुकसान झालंय आणि ही दृश्य आपण बघतोय वादळी वाऱ्याची, झाडं पूर्णपणे उन्मळून पडतील की काय अशी परिस्थिती आणि या सगळ्या वादळी वाऱ्यामध्ये एखादा व्यक्ती किंवा पशु जर सापडले तर त्याचा जीव सुद्धा गमवावा लागू शकतो. तर अनेक ठिकाणचे विजेचे खांब जे असतात, विजेचे पोल जे असतात ते सुद्धा उन्मळून पडलेले आहेत, वाकून गेलेले आहेत. तर अमरावतीच्या अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यामधल्या विरुळ रोघे या गावामध्ये वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांवरचे पत्रे सुद्धा उडून गेलेले आहेत. जीवनावश्यक वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. अवकाळी पावसाचा उन्हाळी हंगामामधल्या पिकांना मोठा फटका बसतोय. यामध्ये तीळ, कांदा, भुईमूग या सगळ्या पिकांचा सुद्धा समावेश आहे. तर विदर्भामध्ये पुढील आणखी दोन दिवस अवकाळी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय.